Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उरलेल्या भाकरीपासून झटपट होणारे असे आज आपण तुकडे करणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी भाकरीचे बारके तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. इथे मी सर्व तुकडे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले तुकडे बारीक झालेले आहेत. ह्याला चिवडाही म्हणतात भाकरीचा. ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक झालेला आहे. त्यानंतर कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. ती तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया. कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी लसूणच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आपण टोमॅटो टाकून घेऊया. ते एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी काळं तिखट टाकलेलं आहे, तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपण ती मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी भाकरीचे बारीक केलेले तुकडे आपण टाकून घेऊ. ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. हे तुकडे खायला खूप छान लागतात. रात्रीची भाकरी उरलेली असेल तर तुम्ही तुकडे करू शकता. झटपट होणारे तुकडे आहेत. इथे मी पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपले तुकडे तयार झालेले आहेत. किती छान असे आपले तुकडे झालेले आहेत. तुम्ही नक्की घरी करून पहा. इथे मी एका प्लेटमध्ये तुकडे काढून घेत आहे. लहान मुलांना खूप आवडतात तुकडे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा.
इथे आपले तुकडे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.